नमस्कार मैत्रिणीनो, हा भात ना तांदूळाचा आणि राळ्याचा मिक्स भात आहे. हा भोगी दिवशी आमच्या इकडे केला जातो. काही काही ठिकाणी नुसत्या राळ्याचा केला जातो, पण आमच्याकडे मिक्स केला जातो. मूगडाळ, तांदूळ आणि राळं वापरून हा खिचडी भात. त्यावेळेस भोगीच्या टायमिंगला मला कामाने टाकणं झालं नाही तुमच्याशी हा व्हिडिओ, आणि म्हणून म्हटलं आता टाकूया. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले पाहूया. तर इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, हरभऱ्याचे ओले दाणे घेतलेत, हळद, मीठ, जिरी, मोहरी, धने जिऱ्याची पूड घेतली. नंतर लसण, अद्रक आणि खोबरं ह्या तिन्हीचं वाटण करून घेणार आहोत आपण. इकडं कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि गॅसवर पलीकडल्या शेगडीवर 4 वाट्या गरम पाणी करायला ठेवले खिचडीत टाकण्यासाठी. आणि इथं ना कोलम तांदूळ घेतला 1 वाटी. मग कोलम तांदळाला तिप्पट पाणी लागतं, मग 3 वाट्या कोलम तांदळासाठी आणि ह्याला राळ्याला दुप्पट पाणी लागतं. अर्धी वाटी राळं घेतले, मग त्याच्यासाठी 1 वाटी असं 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मूगडाळ, अर्धी वाटी राळं, एवढ्यासाठी 4 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल पण गरम झालं आहे आपलं, पाणी पण गरम झालेलं आहे आणि वाटण पण काढून घेतले आपण. आता ना आपण तांदूळ, राळं आणि मूगडाळ ह्यांना व्यवस्थित साफ केलेलं आहे आधीच. हे ह्याला एकत्रित करून स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया, त्याला पावडर ती लावलेली असते म्हणून. तर त्याला स्वच्छ धुवून घेऊया आता. तर या व्हिडिओमध्ये ना माझ्याकडून मिस्टेक झालेली आहे, पुढे काही पुढचं माझं ना कट झाले, व्हिडिओ शूटच झाला नाही. तांदूळ टाकतानाचा आणि कुकर लावतानाचा एक व्हिडिओ शूट झाला नाही, त्याच्यामुळं तो मी सांगते नंतर तुम्हाला मी किती शिट्ट्या घेतल्या ती, पण माझ्याकडून ती मिस्टेक झाली, काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि ते शूटच झालं नाही पुढचं. पण म्हणलं टाकावा असाच. तर आता मी वाटण ते झाले सर्व, तेल पण गरम झाले. आता मोहरी टाकूया. तेलात तेल गरम झाले आपलं, मोहरी तडतडली की जिरे टाकूया. एकदम साधा सोपा भात असतो हे, जास्त मसाले ते नसतात ह्याला. आणि काही काही ठिकाणी राळ्याचा असा पांढरा भात केल्याने करतात, त्यात दूध साखर टाकून खातात, पण आमच्या इकडे तसं आवडत नाही म्हणून असं खिचडी भात करतात. तर आपले मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की जे वाटण करून ठेवले ना आपण लसण, अद्रक आणि खोबऱ्याचं, ते टाकूया. ते चांगलं परतूया. ते परतलं की त्यात कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण तेलात चांगला परतूया. आणि नंतर आता जे आपण कोरडे मसाले घेतलेत ना ते टाकूया. धने जिऱ्याची पूड, हळद, आता अगोदर आपण वाटलंच तर शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे, परत ओल्या हरभऱ्याचे दाणे ते टाकून घेऊया आणि नंतर मसाले टाकूया.
कोथिंबीर वरून परत टाकूया, तो शूट झालेला नाही माझ्याकडून, तुम्ही पाहू शकता पुढे. आता याच्यातनं आपण धने जिऱ्याची पूड, हळद आणि मीठ जे घेतले ना ते टाकूया. ते टाकल्यानंतर हळद मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून त्याच्यात जे आपण नितळत ठेवलेले तांदूळ, डाळ आणि राळा आहे ना ते टाकलं नंतर त्याच्यात आणि गरम पाणी टाकलं आणि कोथिंबीर टाकली आणि याच्यानं फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर 5 मिनटं ठेवला कुकर. तर तो एक मिनटाचा व्हिडिओ आपला शूट झाला नाही, त्यासाठी माफी असावी. पण मी सांगते तुम्हाला, मी नंतर ते सर्व साहित्य टाकलं, गरम पाणी, नितळत ठेवलेले तांदूळ, डाळ आणि कोथिंबीर टाकून कुकरचं टोपण लावून फुल गॅसवर 2 शिट्ट्या घेतल्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं आपला कुकर ठेवला. मग आपला खिचडी भात तयार झाला. तर कधीच माझ्याकडून अशी चूक झाली नव्हती, आज पहिलीच वेळ आहे, पण म्हणलं जाऊ द्या, करूया अपलोड असाच व्हिडिओ, कारण सांगूया, कारण एकच फक्त थोडासा शॉर्ट आपला शूट झालेला नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि मी तुम्हाला त्याचं डिटेलमध्ये सांगितलेलंच आहे, तरी पण मी तुमची माफी मागते शूट न झाल्याबद्दल.